काल दिनांक 22/9/2025 रोजी दुपारी 3 वाजले सुमारास आम्हाला माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी भोर तसेच पोलीस निरीक्षक राजगड पोलीस स्टेशन यांच्या गोपनीय माहितीच्या आधारे मौजे शिवरे, तालुका भोर, जिल्हा पुणे येथे खोपी पुलाच्या अलीकडे राजस्थानी धाबा येथे एक ट्रक थांबला आहे आणि त्या ट्रकमध्ये बेकायदेशीर गुटखा वाहतूक होत आहे अशी माहिती मिळाल्याने आम्ही तात्काळ सदर ठिकाणी गेलो. सदर ठिकाणी ट्रक आहे जो MH 04 JU 1139. त्याच्यामध्ये एक ड्रायव्हर होता. ड्रायव्हरचं नाव अंशित त्रिपाठी. त्याला सदर गाडीमध्ये कंटेनरमध्ये काय याबाबत विचारणा केली असता त्याने सांगितलं नाही. गाडीला पाठीमागून सील होते. त्यानंतर सदर ट्रक आम्ही पोलीस स्टेशन येथे आणून इन कॅमेऱ्यामध्ये सील तोडले तर त्याच्यामध्ये आम्हाला जवळजवळ 35 पोती गुटख्याची मिळून आली. तो साधारण 61 लाखाचा, 51 लाखाचा गुटखा होता आणि 10 लाखाचा ट्रक, असा एकूण आम्ही 61 लाखाचा मुद्देमाल जप्त करून आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. त्याने माल कुठून आणला व कोणाला विकणार आहे याच्याबाबत आरोपीकडे अटक करून तपास करायचे आहे. आज त्याला भोर न्यायालय येथे पोलीस कस्टडी मिळण्याकरता हजर करणार आहोत.